निवेदनाची कॉपी आली का आपल्याकडे?
व्यक्ती आहे गौतम दत्त लवणे, हा कोबरा कमांडो म्हणून शासकीय सेवेतनी सेवा देते, पण येतनी काही गावातले धार्मिक कार्यक्रम असो काही असो तिथं अडथळा निर्माण होतो, जेणेकरून कसं बाकीवर ॲट्रॉसिटीचा म्हणजे गुन्हा दाखल करतो अशा धमक्या देतात लोकांना. त्याच्यामुळे कसं जातीवादीचं निर्माण होऊन दंगलीचं शक्यता होऊ शकते. त्याच्यावर तुम्ही आता पोलीस स्टेशनला आम्ही एक दिलेलं आहे, त्यातनी काही दाखल बी गुन्हे आहे त्याच्यावर, ते तपासा समोर.
2 महिन्यातून गावात येते, 4 दिवस काही चांगला राहत नाही. समजा कोण्या दुकानदाराची कंप्लेंट, कायची कंप्लेंट, कोणी समजा साधं तुम्हाला बोललं, तुमच्या पोलीस स्टेशन कंप्लेंट केली त्यानं की बुवा या सरांनी आमच्या तुमच्या गावात आमच्या गावात कुलूप लावलं त्या सभागृहाले, मग त्याची म्हणजे आला की ते चांगला राहत नाही काही, याची कंप्लेंट कर. मी त्याची आत्ती बहीण आहो, पण याच्या विरोधात तरी पण मी कंप्लेंट करायला लागली, तुम्हाला सांगतो. हा, मग ते कंप्लेंट कशासाठी करतो तुम्ही त्याला विचारा ना तुम्ही, याचा मार्ग तुम्ही सांगा ना, मी काय करायचं आम्ही करतो, त्याच्या बाहेर करतो ना.
नाही, पण कुठल्या कुठल्या कंप्लेंट दिल्या म्हणजे काय?
त्याला हे बघ, कोण्या दुकानदाराची कंप्लेंट घे, महाग आहे बुवा, पेट्रोलची कंप्लेंट सगळे. आणि आता आम्ही समजा आता कार्यक्रम ठेवतो या काकड्याचा, मग आता काकड्याचा कार्यक्रम ठेवला ते 10च्या नंतर लाऊडस्पीकर लावू देत नाही, काही करू देत नाही. मग आता समजा आम्ही कार्यक्रम कोणता ठेवला की मग तुमच्यापाशी कंप्लेंट येईल की बुवा कार्यक्रम कधी कंप्लीट करू, मग त्याची कंप्लेंट तुम्ही घेसाल की नाही? मग त्याची कंप्लेंट घेतलं मग आम्ही त्याच्यावर काय उपकार तुम्ही सांगा ना, आम्ही काय करायचं तर.
गौतम धवण्यापासून आम्हाला खूप त्रास आहे लायगावले.
काय त्रास देते तो?
त्रास म्हणजे आल्या परत त्रास देते.
एक एक बोला.
आल्या.
बोल बोल बोल.
तू बोल मग.
ड्युटी आला ते ड्युटी ते सर इथं ड्युटीून आला की ते पूर्ण झाल्याची कंप्लेंट करते. आता ते भवन आहे आमचं, ते मग काय संस्कृत भवन आहे, तिथं टाला नाही काही नाही, सगळं पूर्ण साफसफाई आहे. पण ते काय म्हणते आम्हाला टाला लावायचा, आम्हाला खाली करून पाहिजे. माझं म्हणणं कसं आहे, ग्रामपंचायत हे कसं आहे मांडवीची, मग पूर्ण ज्याला टाला लावायचा इथंच टाला का लावला तुम्ही बा असं ग्रामपंचायत आमचं सांगणं आहे त्याला.
ताला कोणी लावला?
ते ग्रामसेवक म्हणून ग्रामपंचायत लोक आले तिथं, सरपंच काल आले ते 4 वाजता.
या संदर्भात ठराव घेतला होता का?
नाही.
नाही.
ग्रामसभा कधी झाली?
झालीच तर ग्रामसभाच झाली नाही.
किती वर्षापासून, किती महिन्यापासून?
माहीतच नाही.
माहीतच नाही, ग्रामसभा माहीतच नाही आमच्या मांडवेत.
मग आता काय मागणी आहे तुमची? साहेबांना तुम्ही
साहेबांनी एवढी हाय माहिती आहे की बुवा आमची ते ताला खोलून द्यायचा. हा, नाही तर पूर्ण टाळे लावायची.
नाही तर मग सर्वच
जेवढे ग्रामपंचायत मध्ये आहे ना ते भवन आहेत ना, पूर्ण टाळा लावायचा. आमच्या गावाचा टाला खोलून द्यायचा नाही.
मंगेश अवधूतराव इंगोले, राहणार लायगव्हाण. लायगव्हाण गाव हे साहेब पुनर्वसन आहे आणि अरुणावती मार्फत आम्हाला शासनामार्फत जो सांस्कृतिक भवन हॉल मिळालेला आहे, तिथे एका व्यक्तीने तक्रार ग्रामपंचायतीला करून त्या हॉलला कुलूप लावण्यात आलेलं आहे. ग्रामपंचायतीने काल ग्रामसेवक साहेब आणि ग्रामपंचायतचे कर्मचारी यांनी येऊन त्या ठिकाणी कुलूप लावलेलं आहे. आमची मागणी एकच आहे की त्याची सखोल अशी तपासणी करावी, गावात सर्व लोकांची माहिती घ्यावी की बुवा जो तक्रार करणारा व्यक्ती आहे त्याला त्रास काय आहे आणि जो सार्वजनिक हॉल आहे, सांस्कृतिक भवन आहे, हे गावातले सगळे गरीब लोक आहे, यांच्या कार्यासाठी ते आम्हाला त्या ठिकाणी सरकारने बांधून दिलेलं आहे. बरं, तिथं कोणाचं वैयक्तिक अस्तित्व नाही, कोण अतिक्रमण केलेलं नाही आहे, तरीही ज्या हॉलला अतिक्रमण नाही त्या हॉलची तक्रार आहे. आमची मागणी एकच आहे की साहेबांना की जसं आमच्या हॉलला कुलूप लावलं, एक तर ते कुलूप खोलून द्यावं किंवा मग ग्रामपंचायतच्या अंडरमध्ये जेवढी काही सभागृह असतील, जेवढे काही हॉल असतील त्या संपूर्ण हॉलला कुलूप लावण्यात यावं. नाव ग्रामपंचायतीला तक्रार केलेली आहे गौतम विठ्ठल धवने यांनी. तर आमचा या गावात कोणीच ब्राह्मण नाही, सर्व जातीचे समाज या ठिकाणी आहेत.
लढू नका मामा, तुमच्या पाठीमाग भक्कम आहे, टेन्शन घेऊ नका. मग लढायचं नाही,
आणि आमची विनंती आहे की आम्हाला न्याय पाहिजे फक्त.
काही लढायचं नाही,
तर तुम्ही एक तुमच्या गावातले सुशिक्षित आहे, ते ग्रामसभा कधीच होत नाही का तुमच्या गावात?
नाही,
होत नाही.
केव्हापासून?
कारण हे जर नाही झालं तर आम्ही पुढं म्हणजे अमर उपोषणालाही बसू शकतो. आमची सगळीच तयारी आहे.
फक्त एकच मागणी.
ग्रामपंचायत मांडवा अंतर्गत लायगव्हाण येथील नागरिकांचं सभागृहाला कुलूप लावल्याबाबतचं निवेदन मला आज प्राप्त झालेलं आहे. सदरचं जे सभागृह आहे हे ग्रामपंचायतच्या मालकीचं आहे आणि या संबंधाने स्वतः तपासून विस्तार अधिकाऱ्यामार्फत घेण्यात येईल आणि नियमाप्रमाणे ग्रामपंचायतला कारवाई करण्याबाबत आदेश देण्यात येतील.
सर, पंचायत समितीतर्फे असा कोणता आदेश दिला होता का ते बंद करा म्हणून?
काल जे कुलूप लावलं सर, काल जे कुलूप लावलं
नाही, असा काही आदेश देण्यात आलेला नाही.
काल जे कुलूप लावलं ते तुम्हाला न विचारता लावलं का?
कोणत्या?
हे ग्रामपंचायतचं सभागृह आहे, ते ग्रामपंचायत निर्णय घेऊ शकते. आता काय झालं आपल्याकडे निवेदन आलेलं आहे, तपासून घेण्यात येईल आणि नियमानुसार ग्रामपंचायतला आदेश देण्यात येतील.
आमच्या डोळ्यात जे अश्रू येतात हे दुःखाचे अश्रू आहे. गावावरती अन्याय आहे. आम्ही जो सार्वजनिक नवरात्र उत्सव करतो त्यामध्ये सर्व जाती जमातीचे लोक आम्ही घेऊन सार्वजनिक उत्सव या ठिकाणी लायगव्हाणमध्ये करत असतो आणि त्या ठिकाणी साऊंडबद्दल तक्रारी, आरतीबद्दल तक्रारी, सांस्कृतिक कार्यक्रमाबद्दल तक्रारी ह्या सतत गावामध्ये होत असतात. आणि आम्ही काही करायला गेलो की आमच्यावरती मंडळावरती ॲट्रॉसिटी लावू, प्रत्येकावरती कोणीही बोलायला गेलं की ॲट्रॉसिटीच्या धमक्या मिळतात. त्याच्यामुळे आम्ही हतबल झालेलो आहोत आणि हे याच्यातून आम्हाला वाचवण्यासाठी शासनच निर्णय घेईल आणि शासनाच्या निर्णयाची आम्हाला अपेक्षा आहे. धमक्या मला तोच गौतम धवनेने आता नवरात्रामध्ये आम्हाला मंडळाला धमकी दिली की तुम्हाला ॲट्रॉसिटीच्या प्रकरणामध्ये मी अटकू शकतो.
आणि हे ॲट्रॉसिटीमुळे आम्ही आमचे हात टेकलेले आहे, कारण हा वारंवार धमक्या मिळत असल्यामुळे आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम, इतर कार्यक्रम कसे करायचे, गावात करायचे की नाही करायचे, हे सर्व प्रकार गावामध्ये आमच्या घडत आहे. याची शासनाने दक्षता घ्यावी.
वरून ऑनलाईन तक्रार केलेली आहे त्यांनी. वरून मग BDO साहेब आणि हे ग्रामसेवक साहेब आले आणि लॉक लावला. आम्हाला अजून ग्रामपंचायतले काही माहिती नाही आहे. आमच्या इथं सांस्कृतिक कार्यक्रम होते, महाराज घेते दुर्गा देवीचे, बायाचा काकडा राहते, पण ते ऑनलाईन तक्रार गिक्रार करून त्याच्या तक्रारी चालू आहे. त्याच्यामुळे सगळं गावाला मी गावच्या मागं आहे, गाव जिकडं म्हणून तेवढं पुरोजीच आहे त्याच्यासोबत.
मी यादव पवार, सरपंच, ग्रामपंचायत मांडवा. नवरात्रामध्ये दुर्गादेवीचा उत्सव चालू असताना गौतम धवने आणि मंडळात काहीतरी वाद झाला, त्यामुळं त्या वादाचं रूपांतर तक्रारीत झालं. त्यांनी ऑनलाईन पोर्टलद्वारे जे काही जेथे दुर्गादेवीचा उत्सव होतो, सार्वजनिक कार्यक्रम होतात, त्या सभागृहाला कुलूप लावून ग्रामपंचायतनी ताब्यात घ्यावा असं ऑनलाईन पोर्टलवर तक्रार केली आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने आयुक्ताकडे तक्रार केल्यावर आयुक्तांना COकडे, CO साहेबांना BDOकडे, BDO साहेबांना सचिव यामार्फत कारवाई करून सरपंचाला विश्वासात न घेता आणि गावातील लोकांना विश्वासात न घेता सदर अधिकाऱ्यांनी, प्रशासनाने त्या सांस्कृतिक भवनाला लॉक लावलेला आहे आणि जे काही तेथे चांगले कार्यक्रम होत जाय त्या कार्यक्रमाला निश्चितच लॉक लावण्याने म्हणजे कार्यक्रम बंद होईल. त्यामुळे गावातनी सामाजिक सलोखा ठेवण्याकरता सार्वजनिक जे काही सांस्कृतिक कार्यक्रम होतात ते कार्यक्रम नियमित सुरळीत होण्याकरिता आम्ही आज BDO साहेबाकडं, तहसीलदार साहेबाकडं गावाच्या वतीनं निवेदन दिलं आणि निश्चितच मी लायगव्हाणवासियांच्या पूर्ण पाठीशी आहे. कोणती अडचण आल्यास मी त्यांनी आवाज दिल्याबरोबर मी तयार आहे. परंतु ही जी कारवाई झाली ही कारवाई निश्चितच चुकीची झाली. ग्रामपंचायत सरपंचाला, सदस्याला विश्वासात न घेता ही कारवाई झाली, म्हणून या कारवाईचा मी निषेध करतो आणि मी लायगव्हाण वासियांना माझा जाहीर पाठिंबा देतो आणि मी वेळोवेळी त्यांच्या अडीअडचणीत मी नेहमी धावून जाईल. धन्यवाद.